हे भाकरी खायचं काय करू कुसान?
असा करा वाईट पाणी कमी करा मग ते घट बीट सगळं काय वाईट तर वाईट.
अरे चालता रे तेवढा भाकरे वांगडा पाक काय.
झालेलो मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि ह्यांनी आता कांदे कापूक घेतल्यान आणि मगाशी ज्यांका मोदींचो फोन इल्लो ना.
मीठ तरी आणला.
नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत असा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही सगळे कोकणी. तर मित्रांनो खूप दिवसानंतर एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत आहे, कारण खूप दिवसांनी आम्ही आज पार्टी करत आहोत चिकनची सड्यावरती. कारण घराकडे किती पण चिकन खाल्लास तरी त्या फक्त पोट भरण्यापुरती असतं आणि ही अशी सड्यावर वगैरे पार्टी केलं असतं तुमका ती गावची मजा वेगळीच असतली. तर गावरान चिकन चुलीवरचा या कशा पद्धतीत आम्ही पार्टी वगैरे करतो आणि कसा चिकन वगैरे बनवतात त्या तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतलो. तर मंडळी आता बाकीची सगळी तयारी चालू असा, आग वगैरे पेटवतात आणि लाकडा वगैरे गोळा करून झाली. आणि एक
यांच्या मध्ये बॅलन्स नाही, यांका काय तर सांगा.
नाकडा काय लाकडा?
हे भिकारी आहे ते दोघवले.
ए नाकडा काय लाकडा?
लाकडा लाकडा नाकडा म्हणजे लाकडा, आता शब्द उलटत नाही.
आणि मी पडणार होते खड्ड्यात.
<laughs> तरी बघा हे तिघजण चिकन आणून गेलेले आणि चिकन बघा, या बघा या 1.5 किलो चिकन हा, तिघांका पण येत नाही होता. 7 वाजता गेले आणि आता 9:30 झाले होत, 9 वाजता ते घरा गेले आणि अजून ही सगळी बाकीची तयारी होऊची. आणि आजचा चिकन आहे ना त्याच्यात आम्ही तेल सुद्धा वापरणार नाही हो, कारण <laughs> मोबाईलचं कसं दाखवू कपड्यामध्ये
मोबाईलचं टायमिंग दाखव, मोबाईलचं टायमिंग दाखव. म्हणजे असं किती वाजले ते, किती वाज लोकांका काय, लोकांका काय किती वाजले ते.
तेल सुद्धा वापरणार नाही. आणि आजचा चिकन हा त्या चिकनमध्ये खोबरा सुद्धा आम्ही वापरणार नाही, बिना खोबऱ्याचा आणि बिना तेलाचा चिकन आज करणार.
ए बाबू, तर मटण बारीक करून आणलं चिकन.
नाही बारीक करूच, कोयता बारीक करू नका.
चिकन बारीक करूचा आणि तेल सुद्धा हाणूक विसरला.
पैसा बारीक करू बारीक करू
आणि आता आम्ही घराच्या खूप लांब इलाव, गाडी घेऊन इलाव, पण पुन्हा जाऊ सगळे कंटाळतात, त्याच्यामुळे आजच्या ह्याच्या चिकनमध्ये तेल पण यूज नाही करणार आणि खोबरा सुद्धा.
घरामध्ये जेवल्यावर चिकन चलात
तर आग वगैरे पेटून झालेली असा.
त्या टोपात मटण घे आणि बारीक कर.
आता मंडळी आहे बघा टोमॅटो तर
आपल्या देव विमल आणलं.
बारीक करू काय आता?
कट करून झालो बारीक करून कापून, अजून कांदे होत आणि कोथिंबीर,
थांबा जरा, बारीक बाबा सरियानच बारीक करू भाई आता.
वाजले किती?
ह्यो मसालो वापरलेलो ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही मसालो.
जरा आता कांदो काप.
घरात कोण जातलो हा?
आणि हे बघा ही पेस्ट, आला लसूण पेस्ट आणि
मी जायचं असला तर जावा.
मी नाही जायचं.
कोणी जाशी
तुका विमल लागत मी देते या गपरो.
चिकन मसाला ताचा ना. हां तर मित्रांनो या चिकन हा 1.5 किलो चिकन आणि आम्ही किती जणावर रे?
याक नको देऊ, आधी वाईट तरी दे ना. दे याकच दे,
1 2 3 4 5
हो आणलं हो तुम्ही मग
7 7 7 1 2 3 4 5 6 आणि तो 1 7.
6, 6 जण, 7 कोण?
काय जाऊ ती.
हां 3 3 6.
माका माहित आहे ना, ह्याच्या ह्या लावड्यावर विश्वास ठेवू नको.
तर मंडळी आम्ही एकूण 7 जण आहोत आणि एक आमचो माणूस तो कॉलवर बोलता तिकडे, त्यांका
म्हणजे एका बाबाला एका 25 रुपये देऊन टाक रे.
हा देते.
कोणचो रे
होत होत माझ्याजवळ.
काय
कोणचो कोणचो कॉल इलो? मोदी.
मोदी ना यो
<laughs> तर मित्रांनो हे बघा टोमॅटो वगैरे कापून झालेलो आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि ह्यांनी आता कांदे कापून घेतल्यान आणि मगाशी ज्यांका मोदींचो फोन इल्लो ना ते बघा यश पवार, तर आजचो अर्धो कुक ह्यो
मीठ तरी आणला.
टमाटो बिमाटो अक्कोट ठेवायचो त्यांचो.
असतलो आणि दुसरो ह्यो बघा कुक. कारण काय हा, ह्यांनी जर काय केल्यान तर त्याका पसंत येणार नाही, त्याच्यामुळे त्याचो हात लागाकोच होय सगळ्याक. आणि कोणीच काय केल्यान तरी त्याका पसंत येणार नाही, कारण तो स्वतः सगळा करता.
ए बाबल्या खुळावला काय?
जेवक वाढता पण तोच आमका.
हे गोविंदो करीपर्यंत ना कांदो
आणि हे बघा ह्यो काय मगाशी सांगितल्याप्रमाणे
वाढते म्हणजे माका मेला माप घेऊ, माका माप लागतं चिकन, त्याच्यामुळे कसा
ह्यांनी जरी काय केल्यान तरी ह्याका गाळी पडल्याशिवाय ह्यो घराकडे सुखी जाणारच नाही.
तो बाई
तर आजची संपूर्ण सामग्री काय ती तुमका मगाशी सांगितलंय.
आणि कुणी काय केल्यान तरी ते काय ह्या जात
चिकनमध्ये आम्ही तेल आणि खोबरा टाकणार नाहीच आहो, <laughs> कारण तेल आणलेलाच नाही आणि खोबरा तर आम्ही कधी टाकीत नाही.
टाकणार नाही आहो. आमच्याकडे नाही, आमच्याकडे नाही आता.
म्हणजे वरती सड्यावर अशी पार्टी वगैरे केला
टाकीतच नाही लोक.
जरासं भात आणलंय आम्ही हं?
कोण मग घरात घेऊन जातो पाठी, आम्ही नाही सांगलो.
भात आणलं तर आमका सांगा होय, मोठे पण सांगा येऊ नको भात आणलंय म्हणून.
हा सांगा देऊ नको.
तर मित्रांनो सड्यावर अशी पार्टी जर केला ना तर आम्ही खोबरा आणि
हे परत मेलो. अरे नाही
तेल
तेल नाही, तेल आम्ही वापरतो, आजच तेल आणला नाही म्हणून वापरूचा नाही. तर आम्ही खोबरा तर वापरीत नाही, चटणी वगैरे अशीच पार्टी करतो.
बाबले, तुला आता मटण आणू हेंका
तर
ते वेगळा दाखवता म्हणून
पाठवूक होय होते. होय रे होय.
हां
आता ह्यो दोघ जण खिल्लारी गेली असते ना, हो.
तेला आता तेला बी काहीतरी वेगळा दाखवता.
मग हेंका समजलं. त्यांका गाडीत देव कोई होती.
काय काय
तेला बी
ए, दगड दगड, एवढी गांड फाटून बसू
तुका तर विचार मग.
हां,
नको.
वेगळा आता इथे दाखवता.
तर मंडळी आज बिना तेलाचा चिकन केलेला कसा लागता आणि कसा करतात ता तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतलोय.
मग ते एवढ्यात आम्ही बरोबर केला. हा
तर तुमका कधी वेळ भेटलो तर नक्की करा, किंवा अशी जर तुम्ही कधी पार्टी करीत असलाच मित्रांसोबत
गोविंदो करी आम्ही खाली तांबाटो बिमाटो कापून ठेवलो असतो.
तर ही गावरान चिकनची पार्टी एकदम चुलीवरचा चिकन.
हो.
जाऊ काय हा ते बिना तेलाचा व्हायचा बोंबलच काय
पुढच्या टायमाक हेंका आणि डबल बारी एक जाऊया, चिकनचा जेवूया आणि डबल बारी एक जाऊया.
तर आज डबल बारीक जाण्याचो प्रोग्राम होतो आमचो,
खयता
डबल बारी किंवा चिकनची पार्टी असा करूचा होता.
खय रे
तर मग नंतर मग सगळ्यांचा ठरला की आज
डबल बारी खय रे
ठरला नाही, कौल लागलो.
कौल लागलो आणि
नशीब देवाच्या दयेने माची सुकी आपाची कृपा.
कोणचो कोणचो कौल लावलं तर दाखव, कौल लावणार माणूस दाखव.
या देवाचो कौल लागलो, कारण दुपारपासून ह्योच पार्टी लागलेलो, आज पार्टीच करूया म्हणून. मग आमचा ठरला की पार्टीच करायची आज चिकनची.
आणि ह्या माणसाक खय लावता सांगायचे
एका बाग मध्ये पोरा भाऊ
गोपुर.
कोणाक
आणि हे बघा, हे ह्यो एक आणि ह्यो एक आणि एक दुसरं तकडे तिसरो गेलो.
चिकन आणून गेले ते
हे चिकन आणूक 7 वाजता गेलेले आणि आता वाजले किती बा?
शिरगाव दैवदान देवगड.
ए बाबू दाखव.
शिरगावात नाही म्हणून
10 वाजले
हे बघा 10 वाजत इले होत. हे मग अशी 9:30 वाजता बरोबर इले होत. म्हणजे ह्या 1.5 किलो चिकन, ह्या चिकन आणूसाठी 2.5 तास आणि
आणि एवढीच तास.
शिरगावात ना हे टाकून सांग, शिरगावात ना खय खय गेले ते तळे बाजार ना देवगड.
3 माणूस, 3 माणसांका चिकन येत नाही होता. आणि ह्यांनी काय केलं, हे तिघांका चिकन आणूक पाठवलेला होता आणि ह्यांनी सांगितलं आणि मी सगळी जबाबदारी बाकीचा सगळा करतलोय. तर ह्यो ह्या बघा, ह्यो चमचो, हे टोप, हे भांडी ह्यो बनवीत राहिलो, कारण त्याका टाइम लागलो येऊसाठी.
आता गायब पडला.
कारण ह्यानीच सगळा येऊन परत लाकडा बिकडा सगळी केल्याने ह्या चुलबिल आणि आग वगैरे पेटवली. आणि ही महाशय आता येली होत. हे कांदे कापतो हे बघा. <laughs> काय मेले असत.
कोयता बघून त्या मटण तरी बारीक करू पाहिजे होता तो सर.
अजून चिकन वगैरे बारीक करूचा म्हणजे मित्रांनो आपण बरोबर 11 वाजेपर्यंत जेवू.
हीच सुहासा कोयता खय ठेवलेला माहित आहे तुका? अरे मी तर खय ठेवलेलो. जा घेऊन ये जा. अरे आता नाही, मका सकाळी भेटलाच नाही कोयता.
तर मंडळी हे बघा, टोप काळो होऊ नये <laughs> त्याच्यातले टोमॅटो दाखवतात, त्याच्यासाठी या थांबायला लावतात तसं माती बाहेर ना. त्याच्यामुळे काय होतं की आगीमुळे धुरामुळे टोप काळो होणार नाही आणि घासूक जास्त तकलीफ नाही होणार.
बस बस थांब.
तुम्ही सुद्धा तेल टाकू नको कधी मटणात.
जे पाणी
जरा हाताकडे बाजू
अशी आमका 10 वाजलेले असत.
तर अशी माती घ्यायची, माती किंवा रखा, राख, लाकडाची रखा असताना ती पण लावतात
आगीच वाघ जवळ आहेत आपल्या.
अशी आमका 10 वाजलेले असत, टोपाक सामान लायचं.
काय काय जण. तर हे बघा ह्या असं थांबान लावतात. मग त्याच्यामुळे काय होतं की लाकडामुळे धुरामुळे टोप काळं होणार नाही आणि घासताना जरा त्रास होणार नाही. लगेच सगळे जो काळं हे असतं झालेलो टोप तो लगेच घासल्यावरती पाण्याने धुतल्यावरती जातला.
डायरेक्टच पुढे उडी घातली. मग अरे पुढ्यातच उडी घातल्या आणि ते टाकीवर चढले.
आणि तकडनं तावसा तांबाटे पडलेले असतात.
जर तुका तकडनं बघलं तर चांगलं दिसतलो आहे.
पडलो काय? तर आता चुलीवरती टोप ठेवलेलो आणि सरळ रवलो काय बघा,
आणि तो टोप
नाही नाही राहू.
नाहीतर <laughs> चिकन
सरळ ठेवा बाबा, अरे तो पुढे पडा. म्हणून सांगले रांडेच्याने होकर
आकडे धोंडू कमी आहे, धोंडू पुढे घेऊ खुया.
चिकन गावची
हे सांगतात माका चूल बरोबर हा बरोबर हा. आता बघा
बरोबर.
बरोबर होती चूल, पण चूल मगाशी बरोबर बाबल्यान केलेल्या नेनी, या दोघांनी चूल
काय
हा,
केल्यानी, पण एखादी पसंत दिली नाही आणि हे असा करून ठेवल्या त्यांनी.
एका कधी पसंत येणारच नाही आयुष्यात एका काय.
<laughs>
ए गाडी येतलो माझं रुमाल घे, गाडी
ए कडी
तर ह्यो बघा, ह्यो हेल्पर हा,
येतलो. गाडी येतलो रुमाल
कोथंबीर
ह्यो मेन कुक,
घे.
कोथंबीर जरा मॅनेजर.
आणि ह्यो कोण रे, याचं नाव काय <laughs> हॉटेलचो मॅनेजर,
दवा गाडी होत होत
अरे गाडी रुमाल दिले का धरूक काय नाही.
ह्यो जागेचो मालक,
होत.
गाडी खोल माझी.
ह्यो कोण सागर.
तुम्ही इकडे जरा ते
अरे पाणी होत सगळा
कॉन्ट्रॅक्टर हो हो.
तो यो तुम्ही इकडे दाखवा.
अरे तू काय पाणी रांड्याच्या आता काय हवं तू पहिला माका सांग.
हा चिकन आता धुता,
माय आणि कढीपत्ता
आता तांदळासारखं काय करत?
जास्त पण चिकन धुवचा नसता, पण हे आम्ही कसा इकडे धुतलेला नाही होता.
होत पाणी होत
अरे पण पाणी होता भूतू, पाणी हा किती
अरे हय दाखवा रे.
होत होय होत. हा बस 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 बस.
हे एका भांडचोरा दी त्या रुमाल काढून गाडी येतो.
कोणा
ए वत कांदो
टोमॅटो चांगलो शिजलो ह्यो.
नाही शिजलो अजून.
ए बाबा,
बाबल्या
तू चांगलं शिजलो.
मी त्यांका सांगतो शिजलो.
ए बाजूला ए
मसाला लावून टाक ना बाबल्या. हे मसाला लाव रांड्याच्याकडनं उठलो
ए थांब ए ताजो ती.
शिजलो नाही.
हे मसाले किती बघ ह्याच्यात टाक.
अरे वत माझ
मसालो
थांब माझ्यात
तर मित्रांनो
बाबा देवा एका लावू
हे बघ.
टोमॅटो थोडस शिजायचो आणि त्याच्यात आम्ही आता टाकतो कांदो.
हे खयचे खयचे ते याच्यात ती फोडून चल.
हा सोडून दी. तो गोविंदो वाचता खड्ड्यात ती.
तो भोय तो पुढे येता, तो टॉक पुढे कर धोंड्याचा.
हे
तर मगाशी सांगितल्याप्रमाणे मंडळी तुमका सांगितलेलं होतं एका काही एक पसंत येणार नाही.
एका शॅट कोण वाटलं
ह्यो आता वैतागलेलो, कारण ह्याचा ऐकल्याशिवाय त्यांनी आधी चिकन बनवूक सुरुवात केलेला असा आणि त्याच्यामुळे ह्यो वैतागलो.
तर हो मेन कुक सांग बाबा काय झाला यांचा, सांग काय ता.
ए बाबा आता धर नाही तर कायच नाही खाऊ रवाचा.
अरे काय पडत नाही सागऱ्या,
अरे पडणार बाबा तू पुढे जास्त या घेतल्यानंतर.
नाही पडणार, नाही पडणार.
तर मित्रांनो आपण आता बघूया शेवटपर्यंत काय होत आता, तो पडता की नाही पडत <laughs> बघूया आपण
पडता की नाही तो.
तुमचा मत काय कमेंट करून
शेवटपर्यंत.
काय तर मेलेनो या गाठ झाला या तेल नाही या.
कमेंट मध्ये शेवटपर्यंत बघा आणि सांगा कसा काय ता.
तर अशा प्रकारे तेल पाहिजे होतं जरा, पण ते काय आहे.
अरे मटण टाकलं तर तेल सुटतेला.
ते आम्ही टेम्पोवर जायचो ना तेव्हा ते आम्ही असं तेलाच करायचो.
तर आजच्या चिकनची टेस्ट एक नंबर असतेली, वेगळीच, कारण तेल नाही आणि खोबरा पण नाही.
हा असं
आणि मीठ आणलास काय रे?
मीठ नाही, मसाल्यांचाच मीठ असतं ना.
मीठ. <laughs>
मीठ नाही हा
आता इकडे चिकनला आपण मसालो लावतो, ग्रेव्ही मसालो.
नाही हा
काय रे ग्रेव्ही मसालो टाकलं नाही ना?
आपल्या मेल्याना जीवच काढले नाही तो.
ना.
त्या काय टाकता आता?
म्हणजे जा बाबला मीठ तरी घेऊन ये जा.
चिकन मसालो,
तर मंडळी चिकन मसालो आणि काय टाकलं?
अरे हा मिठाशिवाय खातलो.
आलं लसूण पेस्ट,
आला लसूण पेस्ट. आणि तो कसलो मसालो?
ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही मसाला.
हो मटन मसालो, चिकन मसाला, मटन मसाला, गरम मसालो.
दोन आणला,
नाही गाव.
नाही नाही, गरम मसालो गावात आहे दुकानात.
चिकन मसाला, मटन मसाला आणि गरम मसालो आपण आणलाच नाही आज.
आणि साधो मसालो आणलास काय रे?
तर काय काय गावला जेवढे पैसे होते तेवढ्यातच घेऊन येले.
यश सगळीकडे असा पेर ना
तर हे बघा टोमॅटो आता शिजता आणि कांदो सुद्धा.
टोप वाय जरा असो कडे दिलेलो असा आकडे.
थांब शिजाने चांगलो.
आणि त्याच्यानंतर टोप जरा अकडे घे ना मग,
इकडे पुढे घे ना इकडे.
अकडे अकडे पुढे न. तर मंडळी आपण बघू आता शेवटपर्यंत नक्की टोप राहू. ए ढकल जरा पुढे, ढकल टोप अकडे ढकल
हे
मीठ काय
हा
जरा आणखी.
अरे मीठ नाही मीठ नाही.
बस.
हा
मीठ नाही हा हायता काय हा?
मीठच किती आणलेला असा तर बघा.
हे बघा मीठ, या जाडा मीठ हा.
मग मॉब लागता,
आपल्याकडे आता
मिट्टू आहे मिट्टू.
कसकसावून लागता.
ह्याच्यापेक्षा पहिला जाडा मीठ असायचं, पण आता कोण वापरीत नाही तसा.
बाजूला
पण आपण आज जाडा मीठच वापरतो लाव.
चव भाजते आता त्याला.
आपल्या गावाकडे अजूनपर्यंत तरी जाडा मीठ वापरतात, आता कमी झाला.
होता काय हळद
मसालो
ह्या काय हे घरचो मसालो आहे तो काय अरे
तर परत तो टाकतच होतो.
घरचो मसालो जरासो, घरचो मसालो.
हा दाखव रे. तर मित्रांनो हे बघा ह्यो घरचो मसालो आहे,
प्रमाणातच टाक नाही तर हा
ह्यो जरा तिखट असतो तो, कारण मागे
सर्दी खूप काय
अरे बस
एकदा
बघ बघ काय
झालं.
आपण पार्टी केलेला ना तेव्हा मरणाचा चिकन तिखट झालेला, ह्यो मसालो जास्त वापरलेला आपण.
म्हणता तोंडात जाऊ गया.
आणि अशा पद्धतीत चिकनला मसालो, ग्रेव्ही
कोण होतं पण
आणि तिखट मसाला कोणाकडे असा तो दाखव.
आणि या
सागराकडे
सागऱ्याकडे मागच्या वेळी ह्याच्याकडनं आणलेला ना आपण.
तो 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 नाही नाही
तो बॅटरी पेटवलेली दाखवसाठी, दिसासाठी.
हा आपल्या कॅमेऱ्यात दिसासाठी यांनी बॅटरी वगैरे पेटून. तर कोणाक मसाला हवो असात घरचो गावठी मसालो तर आमच्यापर्यंत तुम्ही
आणि तिखट
ए वता ए पाणी वता.
कमेंटमध्ये कळवा. तिखट
पाणी नाही आता.
पाणी अरे भात थांब शिजान दे.
एक नंबर मसालो असतलो, तर ह्यो तुमका मसालो उपलब्ध करून देत.
जाऊन दे आधी. बॅटरी बॅटरी.
ए पेटव ना.
सिद्धेश तेली.
काय टाकतं?
हे बघा पाणी वगैरे मंडळी
ए
अरे मला
मस्तपैकी पाणी सुटलेलं आता टोमॅटो आणि कांद्याक.
पाणी पाणी घे बाई. ए बाबू, ए बाबू, ए पाणी आण घराकडून. ए बाई,
आणि ह्या साईडला
चिकन
लावलं तर या होतला ना.
तू आई थान पुढचं सांगात कर.
चिकन वगैरे मसालो लावून झालेलो असा चिकनला. आणि आता ह्यो ग्रेव्ही मसालो टाकताय बघा. त्याच्यात काय काय असतं?
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, हे ह्याच्यात टाकते पाकिटात.
खोबरा असता रे.
बस बस.
तर मंडळी आता ग्रेव्ही तयार झाली आणि आता आपण त्याच्यात टाकतो चिकन. हे बघा मसाला वगैरे लावलेलो होतो चिकनला.
हे आता धरूक काय नाही त्याच्यात पड तू
टॉवेल घे, टॉवेल गावकरला टॉवेल घे.
याला
<laughs>
<laughs>
तर मित्रांनो हे बघा हे अशी चिकन खाली पडला
वाट ढगावता बाबल्या धर, वाट
तुका आता ह्या कमी
एक फोड.
ढगावता.
तर मित्रांनो आपण आता थोडासा चिकनमध्ये पाणी ओतलाव कारण तेल नाही होतं म्हणून, आणि शिजण्यासाठी चिकन लवकर.
ढाकणा ठेवचा, ते ढाकणा ठेवचा.
त्याच्यात
हे आग कमी कर होती.
तर तू ह्या कर, टोपा काय रे होईत नाही या कर.
थोडंसं आमचं आम्ही काय आणलं, भात आणला थोडं थोडं. सगळ्यांनी घराकडनं डबे आणलेला भाकरी आणि भात. त्याच्यामुळे थोडीशी ग्रेव्ही करूची असा पातळ आणि भाकरी असा. तर आता थोड्याच वेळात चिकन शिजत आमचा.
पाण्याने उतरे.
गोविंदचा भात आहे.
पण ग्रेव्ही होई जराशी, मजा
हा
तर मंडळी हे बघा वरती झाकण्यात पाणी ओततो.
येणार नाही मटणात.
मागच्या व्हिडिओत पण तुमका दाखवलेला होता आणि कमेंटमध्ये कशासाठी झाकण्यात पाणी ठेवतात तर आपण लिहिलेला.
यशा बस झाला, हे बस झाला यशा.
तर आता आपला थोड्याच वेळात म्हणजे अर्ध्या तासात
आता ह्याची.
थांब थांब माझ्याजवळ
चिकन वगैरे शिजन तयार होईल आणि त्याच्यानंतर आपण
आता
पराला चुलीत पडला नाही आता.
जेवू.
मग
10:30 वाजता बरोबर आम्ही मटणाचा टोप खाली उतरणार नाही.
किती बांधले किती आता?
<laughs> 11 वाजतले, काय टेन्शन घेऊ नको.
4 मिनिटात काय तुझं काय 10:45 असं तरी करू का खाली.
आणि हे बघा ह्या कुका त्यांनी टेस्टिंगसाठी घेतल्यान चिकन होता
तरी नको माझ्या भुकेले पोर 7 वाजता मेला उपाशी गेला.
तिखट नाही बरं.
मटण खाऊच्या ना आता.
आणि थोडासा अळणी
ह्यो
एवढं एवढं राहत.
झालेला चिकन.
कणकवली रिगल कॉलेजमध्ये सेफ, हा सेफ या पदावरती तो आता
कडू होता काय तर कमेंट मध्ये काय तर सांगा, सांग विचार.
शेप कांदो काप, शेप गोंदे कांदो कापतो, गोंदे कांदो कापतो ले.
सेफ म्हणून काम करतो. माझं तर सुकी चपाती खाता म्हणजे एका तिखट लागला.
<laughs> ह्यो टेन्शन मध्ये हा तो चिकन खाऊन खाऊन सपवतो आणि लास्टला काय राहणार नाही.
देव गोंदे कांदो कापतो सर.
तर पुन्हा एकदा परत एकदा टेस्ट करू साठी आता पुन्हा एकदा चिकन घेणार.
उघड बरंच
<laughs>
काय ते टेस्ट
आता नको टेस्ट,
बाबल्या आग कर बाबल्या.
आता टेस्टची गरज नाही हा.
बरोबर चिकन झालं होतं.
आमचं पेश येत नाही तो.
टेस्ट करू ना, टोप अर्धो झालो टेस्ट कर.
हे मीठ लागला काय बघता, मीठ लागला काय बघता.
नाही लागला लागला नाही लागला तर आपण नंतर घालूया.
अरे बाबा ए बाबल्या झाला नाही मटण, आग कर खाली.
हे बघा हे बघा आम्ही वेगवेगळे माणूस ठेवलेले, आगीसाठी ह्यो माणूस ठेवलेलो. हो बघा ह्यो मगासपासून कांदेच कापता.
चमचा हो.
चिकन होतीला तरी कांदेच कापता अजून.
त्या कर.
आणि ह्यो ढवळूसाठी मेन माणूस आणि ह्यो मेन कुक आहे,
झाकणी
वर नाही देणार.
ह्यो बनवणारो मेन. आणि त्याच्या हाताखाली ह्यो ह्यो टेस्टिंग वगैरे करूसाठी ह्यो 300-350 वर्षांचो अनुभव आहे का.
360 वर्षाचा टप्या टाकेल. 360 वर्षाचा अनुभव आहे का?
झाकण काढ, आटान दे चांगला फसफस शिजान दे.
अनुभवी म्हणून.
आता हे तर लाकूड कशा कोण लावतं?
तर मंडळी आता थोड्याच वेळात आपला चिकन शिजन वगैरे तयार होत आणि ही संपूर्ण लाकडा संपत नाही पेटान तोपर्यंत टोप उतरूचो नाही असा
लाव लाव तू. जोपर्यंत लाकूड सपत नाही तोपर्यंत उतरायचा नाही खाली.
काय करतो वर टोपाक तरी घाल का
ठरवला आम्ही.
जाऊन झोपतोय.
झाला.
नाही नाही, टोपाक नाही लागणार.
मग टोपाक वरती घासकन असं लाव.
आता वाजले 10:30 10:45 होतील.
मस्त झालं रे.
आरामात आपला 11 11:15 पर्यंत जेव सुरुवात
मेले काय मी एवढो नाही मेले
अरे मी
करू.
उपाशी
म्हणतोय अरे आपण असो सर्दी
शिजा बरं.
परत एकदा टेस्टिंगला
भारी काम आहे.
हा हा, ए तेका रसो पिऊक दे.
घेतलं काय रे? टेस्ट करू.
ही तांबियात ना नको घेऊ, डब्यात ना काढ खाता.
माका वाटतं गोविंद ह्यो सपवतलो ना, ह्यो दुसऱ्यान घेतल्यान, हेल्परने घेतल्यान टेस्ट करू.
अरे माजल तो काय दे ते का टेस्ट करू दे, सर्दी
<laughs>
ए तेका दे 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 तेका खाऊन दे व्हायचं रसो खाल्यान तर व्हायचं ह्या होय खोकलो कमी होय.
बरा पडेल. मस्त.
का आला रे?
भारी, खरोखर मस्त.
खरा सांग मग
फक्त पातळ केलं नाही एवढं.
तर मंडळी अशा पद्धतीने आपलं चिकन तयार झालेला असा.
हे घे घे राज घे.
थोडासा पाणी कमी करूसाठी ठेवलेला असा चुलीवरती.
ए
आणि टेस्ट तर एक नंबर झालेली असा. होय ना रे?
होय.
मी का अजून खाल्लं नाही, पण हे टेस्टिंगसाठी आपलो माणूस असा.
वास वासच काय येतात ना.
तर मंडळी वास तर एक नंबर येता चिकनचा.
चला बाबा उतरूया आता.
आणि हे बघा अशा पद्धतीत
तुझ्या रांड्याच्या ऐकलंय तर
गावरान चिकन,
थांब जरा जरा थांब.
बाळा बाळा काका बिकेक लावले तुझ्या ऐकून ऐकून.
चुलीवरचा गावरान चिकन आपण सड्यावरती. <laughs>
ते रोज माका सांगत होतो तुझ्या रांड्याच्या माका बिकेक लावले. नाही असंच सांगले.
तर आजचा चिकन एक नंबर झालेला असा. तर मंडळी आता आपण थोड्याच वेळात जेवणार असाव, कारण आमका भूक पण भरपूर लागलेली असा. आणि वाजले 10:45, 11 वाजत दिले, 11 वाजले ना रे.
आमचो इलो हा नाही हो काही नाही येतो म्हटला तो, काही जाणार नाही, काही टेन्शन घेऊ नको.
हे झाला तर चला रे.
थांब जरा.
काय माझं थांब
अरे लय झाले, चल
अरे ए उतर, चल चल, नाही तर तुम्ही होय
जरा, थांब जरा, इजड आहे तुका काय
ए उतर.
थांबा.
या लिंबू आणलेला असा आणि कांदो.
आणि
एवढ्या लांब कशा बसला?
बाबल्या बाबल्या तुकाच वाटतो ह्या करूचा आता वाढूचा.
यशान आणलेला आहे कांदो. नाही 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 मी वाढत नाही.
मगाशी सांगितलेला तू वाढतलस म्हणून,
कुणी सांगले नाही.
तू
मीच सांगितले. <laughs> योगी माझं डबो.
ए यश चल वाढ.
मी नाही नाही पड.
बाबल्या तुझा भांडा बिंडा काय नाही हा?
फायदा काय दिलं
सात भांडी होतो.
बरोबर.
आणि तुझा
माझा दिलं या का सहा भांडी होत.
अरे मग सातच जा ना.
तर राज्याकडे असतो आपला.
हेने काय दिले ना?
ए जाय बाबा लिंबू कोणा पाहिजे केव्हा
भैया लिंबू
माका दे या लिंबू.
या काय या लेमन आहे या.
चल ओके.
<laughs> तर मंडळी आपला चिकन तयार झालेला असा गावरान चिकन, बिना खोबऱ्याचा, वाटपाचा आणि बिना तेलाचा.
तेलाचा.
तर चिकन तर वास तर एक नंबर येतात.
तेल खय टाकला?
आता आपण खाऊन बघूया.
ताच सांगता तो वा.
तर मित्रांनो तुम्ही पण अशी जर पार्टी वगैरे करीत असलात सड्यावरती चिकनची तर
हे त्यांका कांदो दे ह्यो, नाही तर मरतील बोंबता.
कांदो कांदो देवा.
कमेंटमध्ये नक्की कळवा तुमची पार्टी कशी असता आणि अशा
मग याला कांदा पडले.
न त्यांका पण
पद्धतीत असता काय, तुम्ही करताच काय पार्टी, तर आमका
हे बॅटरी आहे माझी वरती.
दे पुढे, त्यांका
नक्की कळवा.
काहीच दिसत नाही, पडता की नाही तुमका.
पण पुढे दे.
मित्रांनो ही रेसिपी तुम्ही बघितला असाल, एकदा करून बघा.
ए सागऱ्या कांदो
असा जर चिकन तुम्ही कधी केला नसाल तर.
बावल्या गोंद्याचा.
ए आणि कोणाक होयो कांदो?
आणि एक नंबर चिकन लागता चुलीवरचा गावठी चिकन.
आणि गोंद्याचा अजिबात रस्तो नको, भात नाही म्हणून सांगा त्याच्यात या.
नुसता नाही.
तर मित्रांनो आपण आता काय करतो, शहराच्या भागात आपण चुलीवरचा चिकन या विकत घेऊन खातो आणि आम्ही आता गावाकडे हो
हे निकी आहे तुझं डबो होतो ह्यो. काय
हे अशी पार्टी वगैरे करतो सड्यावरती आणि चुलीवरचा गावरान चिकन.
तो ह्या रांडेच्या काही दिला रे वहिनी.
कोणाक वैद्याक
यश पवारला ना,
हो
काढून घे.
हवे ना तुका हवे.
नको वैद्याक वय आलो.
ज्याच्या नशिबात त्याचा काढून घेऊ नको.
नको नको, त्याच्या नशिबात हा, आमच्या नशिबात नाही.
कोणाक
आम्ही तुझ्या नशिबात नाही एवढा.
7 वाजल्यावर
कोणाक तर काळीच गेला.
गोंद्याच्या
शिरगाव बिरगाव असून फिरायला
7 वाजल्यावर
तर ह्या बघा
बोनस.
त्याका सांग 7 वाजल्यावर.
मंडळी एका बोनस भेटलो आहे बघा.
ए सागराच्या मारूयाच.
कोण तुझं यो यो तो बघ.
काय काळीच भेटला त्याका.
ह्या तुझा
हा
आणि काळीच भेटला की तो माणूस एकदम नशीबवान असा म्हटला जाता आमच्याकडे आमच्या पार्टीत.
हो हो लय लय नशीब आहे.
<laughs> आणि ह्यो नशीबवान आजचो काळीच भेटला त्याका.
मी ते जरा असा पण आणि होय कांदो
हो का?
शिवाजी मेरे को डबा कुठचा आहे?
कोण घेतले हे?
घेतले
तू घालून टाकू सगळं रे. हे महापा
घालून टाक, कोण
घालून टाक चल, कोण घेणार नाही बरं.
मेल्या चिकन. हे ठेव ठेव वावल्या पुढे पुढे ठेव.
मला चटणी घाल फक्त आता, बाकी काय नको. असं
काजीचो घर भेटलो हो तुका.
हे
केला ना एकदा काजीचा मोठा
होय होय
यंदा करूया रे परत.
गेल्या टायमाक गरज वा काजी मस्त की भाजी.
सीझन तर येऊन दे.
काजी काही नाही पारवात ना आणलेला ना.
<laughs> यंदा पण तैना जाणू गोय.
होय हो.
बघूया टेस्ट कशी झाली ती. मगाशी बघितली ना सगळ्यांनी. हे बघा
अरे लिंबू दे.
एक नंबर चिकन झाला, चव भारीचा.
पिशवी ठेवलंय.
तर मित्रांनो तुम्ही पण अशी पार्टी जर कधी करीत असाल सड्यावर वगैरे किंवा घराकडे पण, तर अशी ह्या पद्धतीत चिकन करून बघा,
माझी बॉटल का इथलं?
पाट्यावर बसलो मग कांदो दे.
बिना तेलाचा आणि खोबरासुद्धा वापरलेला नाही,
कांदो होतो तुम्ही घेतलेलो ना वाटून.
नाही.
अरे कांदो मेला मग होतो.
कांदो आणि टोमॅटो आणि बाकीचा सगळा मसाले वगैरे.
हे बघ.
मंडळी, या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत.
त्यांचो कांदो चांगलो लागता. वहिनी कांदो घेणार.
आता येवा जेवक तुम्ही पण.
दे बाबले, तो कांदो खाणार नसलो तर दे त्यांका.
तर चॅनलवरती कोण नवीन असतील त्यांनी चॅनलला
ह्यो काय मी देऊ कसो घेवा देऊ मी.
देव कसं माका हात नाही येत ना रे.
जास्तीत जास्त शेअर करा हे व्हिडिओ आपले आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या कोकणातले व्हिडिओ पोचवा.
मी माका हात कयो देव कांदो.
तर मित्रांनो, जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसता ती वाजवूक मात्र विसरा नको, कारण आपले नवनवीन व्हिडिओ असेच तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोचतील.
सगळे.
तर चला तर मंडळी, बाय बाय, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.
गावात म्हणता यो गावात. कडू झाला नाही रे.
तर सगळे जेवक सुरुवात केल्यानी सगळ्यांनी.
आणि सगळ्यांना खाल्यान चिकन.
बाबल्या बाय कर.
Bye bye.